हम्म. वाव, काय कॅमेरा यार.
हत्ती जैसी उनकी स्किन होए, हत्ती मगर मगर की स्किन जो रहती है ना, जाड़ी जाड़ी, ये पता है क्या क्या बोलते हैं, गिरगिट गिरगिट गिरगिट.
क्रोकोडाईल.
तर आज आहे सुट्टी, सो मस्तपैकी नाश्ताचा प्रोग्राम चालू आहे. हे बघा मॅगी, सुप्पी मॅगी या खायला. आणि चिमू वरती करत आहे आराम, ती तुम्हाला दिसणार नाही कारण ती खूप आतमध्ये गेलेली आहे आणि मी आवाज देऊन तिला डिस्टर्ब नाही करणार. सो चला मस्त मॅगीचा नाश्ता करूया. सुट्टी आहे सो सगळं लेट लेट लेट. आणि आज घरात कोणीच नाहीये कारण सगळेजण गेलेले आहे स्कूल, कॉलेज, ऑफिस. आणि बरं आहे असं असावं, कधीतरी आपल्याला पण मी टाइम असावा नाही का. सो चला मस्त नाश्ता करते, त्याच्या पुढे कामं करते आणि मग दुपारी बसते परत एकदा आराम. माझा सोना आहे सोना. कुठे चालला सीमा? सीमा कुठे चालली? सीमा
Aerostatic
सीमा डोला बघ, डोला, चिमाचे डोला बघ, डोला लाल लाल डोले. हम्म काय कुठे जायचं तुला? मोमो मोमो, पांढरी पांढरी माऊ आमची.
Pressure at all points.
ए खा ना आता. क्या कर रही है? आता एवढं सगळं पसारा आवरून आम्हाला जेवण बनवायचं आहे. त्याच्यामध्ये हे प्याव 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 हावरट एक कमी होतं ते दुसरं आलंय, लय मस्ती करतं. ते बघ ते बघ, चिमूला तर नकोसं करून ठेवलंय. चिमू पळते नुसती. आता सगळे म्हणतील चिमूच्या गळ्यात हे काय बांधून ठेवलेलं आहे. तिची जी जखम आहे ती पूर्णपणे बरी झालेली आहे, पण ती अजूनही खाजवते. सेफ्टीसाठी अजूनही काही दिवस आम्ही ठेवणार आहोत. काय आहे चिमा? ए गट्टू काढे, ले ओरडतं, ले डोकं खातं हे. हे आमचं चिमू शांत आहे. हे ले ले बदमाश आहे. चला कामं करूया. कामावरून आल्यावर परत काय करायचं असतं? काम. बघ केकसाठी मारामारी दोघांची.
ऐको, चावलं मला त्यांनी.
हे लय आगाव आहे हे. हा त्याला नाही कळत कसं खायचं. चावतं घेत की ते.
केकी तू चावेल.
चिमणा चावत आमची.
पाहुणा येतो आमच्या घरातला पाहुणा.
हे बघा.
चिमू काळजीपूर्वक करते, तो चावतो.
ऐको.
बघ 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 बघ, ले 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 ले, वेडा वेडा वेडा. नाक बघ कसं काळं करून ठेवलं, कसं काळ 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 केलं. भांडून भांडून खाईल.
संपा बाबू.
<laughs> केकवा खाता ते केकवा.
के काहीच नाही, फक्त क्रीम राहिला त्याचा.
दे ना ते डब्बात दे ना चाटायला, चाटू त्यांना काय चाटायचंय.
हे घ्या.
ऐकेल का तो बघ. मेंटल ए मेंटल, नुसतं भुकत राहतं येडासारखं. खाऊन खाऊन पूर्ण झालेलं आहे तरी पण आमचा चिमू भारी आहे. सीमा सीमा येड ए येड पागल दिवाना मस्ताना ए दिवाण्या ए टप.
तेव्हा हे कळत नाही हो. एक डोळा बंद असेल त्याचा.
डाकू मंगल सिंग बनला दादा. डोळा लाल झाला त्याचा.
कॅमेरा किती सुंदर आहे बघ.
फोर के तो.
काय काल ए इकडं बघ, अगं डोळा बघ ग. काय ए ममू काय डोळं बघ, डोळं डोळं.
मार खाल्ला.
हे ढोंगण वाकडं का होती येड जाताना?
ए मारेगा मती.
तो ती अशी बोलतोय अंशू गपस.
तो मारत देव देव तो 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 मारायला बघतोय.
चिमू मी आहे ना, नाही करणार, नाही मारणार.
ए
<laughs> हिंमत नाही होत.
मा
किती बोलतोय, कोण नॉनस्टॉप बोलतो हो तो.
आज किती तारखेला आहे?
आज एक तारीख आहे. नॉनस्टॉप बोलतो बघ तो. आणि तिला बघ, माशी पण नाही आला तोंडावर. दमला तो बोलून बोलून. एक डोळ्यावरती बारीक केला चिमुनी. डोळा बघ कसा झाला बारीक. डोळा बघ, डोळा बारीक झाला ग. लय आले लय आगावी चिमू. त्याला जवळ यायचंय पण ही बाई काय त्याला.
एक दोन तीन चार
झालं का ओरडून झाला? चिमा
पाच छे सात
चिमा चिमा चिमा, काय भेटलं रे ते डोक्यावरती हात करून?
सात सात सात
चिडतोय ए, तू चिडतोय रे.
ते आणतो
तू बघ, तू बघ, चिडतोय तो. जाऊन डोक्यावर मारला तिने, त्याने एक हात हळूच मारला. काय करायचं त्याला मला तेच कळत नाहीये. ती लगेच उठून बस उभीच राहिली.
तू बोलते अभी या तो बोलते अभी यहाँ का राजा मैं हूँ.
आता परत बोलेल.
टच करके बोलता है.
ती मारते ना रे त्याला, तिला त्याला माहिती आहे. बाळ आहे ते आमचं छोटंसं बाळ. बघ बघ बघ, हात लावतो पळतो, हात लावतो पळतो, हात लावतो पळतो. आता परत थोड्या वेळाने येईल हात लावायला. केवढंसं उंदीर येते. आणि हे बसलंय अम्मोय, आमचं अमोय चिमा.
माझी बॅग. मोय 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 मोय.
झालं झालं सुरू. आली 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 आकात. ती इथं बसेल ना तो तिला छेडतच राहणार तो.
माझे चिकडो छेडतोच तिला आणि चिमणी छेडतोस तू.
चिमा, सोनी सोनी,
ती आवाज देत नाही आता.
काय डोलूला काय झालं डोलूला? ए ए, काय दिसत काय बघत देव जाणे. ए
टोस्टच्या पॅकेटला बघते ते.
माझ्या पायाला बघते. <laughs> त्याला काय खेळायला काय पण पाहिजे असतं. आला त्याच्या अंगात
चला.
लय मस्ती लय. शोना काडे डोलू बघ, डोलू. ए शोना काडे डोलू बघ, काडे इकडे बघ, इकडे बघ. ए शोना इकडे बघ, इकडे बघ. ए मामू काय इकडे बघ, इकडे बघ. का पाहिजे? रडत बघ कसं. घ्यायचं तुला, घेऊ घेऊ. डोला बघ, डोलावर फायत दिली चिमुनी, चिमुनी फायत दिली. आग बाई, आग बाई, कसे बघ कसे बघ, तिकडे बघ, इकडे बघ.
हे चालतं बघ, खाताना चालतं, तसं नाही चालत. तो बघ बसून पार, आणि ती बघ घाबरून घाबरून बसून खातो बघ बघ सगळं सगळं खातो. किती खेळतोय किती खेळतोय बघ, दोन मिनिटं गप्प बसत नाही. एव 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 एव. दोन सेकंड नाही. इकडे चिमू आहे, चिमू चिमू पळून गेली. <laughs> परत मागे येतो, परत जायला आता. झालं, बिझी झालं ते, बिझी झालं आता परत लक्ष गेलं गेलं लक्ष गेलं, परत परत लक्ष गेलं. <laughs> डुंगण बघ, डुंगण डुंगण बघ.
चिमी बघते कशी हो त्याला.
चिमू त्याला स्वतःवर मारत नाही, त्याला ना फोड काढायला.
तेव्हा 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 मम्मा तू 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 तेव्हा. ए बरं एवढं जवळ गेलाय मग तो बघा ना, तू कुठे?
ई पटकन ती पलटी मारेल. ती बघ, ती बघ. ए
ए ती टरकते म्हणते, टरकते त्याची.
होईल त्यांच्यात फ्रेंडशिप, होईल होईल त्यांच्यात फ्रेंडशिप बघ. हा, काहीच बोलू नका.
बापरे.
चिमू चिमू चिमूचं लक्ष, चिमूचं लक्ष असं राहिलं ना अशुपा, मी मजा बघू दे ना तिला जवळ.
तू तू तू
ए परत आता परत थोड्या वेळ जायला ते बघ, थोड्या वेळ परत जाईल ते बघ.
मारला मारला.
एवढं ती ओरडून, एवढं ती ओरडून पण त्याला तिला सोडायचं नसतं.
एकदमच जातो तो पळत पळत तिच्याकडं.
ते बघ, ते बघ, परत गेलं.
तो
आत्ताच ती ओरडली ना त्याला. ते बघ खोड्या काढतो तो. ती तिचं तिला वैतागतो. ती माहिती का सकाळी मला बोलती वर सोड बाई मला एकदाच, जाऊ दे मला वरती माळ्यावरती. आता परत परत डुकवायला यायला स्टॉप करा थोड्या वेळ.
कुठे गेला ते?
माझं सोना येते, राणा येतं, राणा राणा आहे म्हणजे बाळ आहे ते, बाळ छोटंसं बाळ आहे ते आमचं. आमचं बबडू आहे, माझा अवतार बघ, म्हणजे बबरू आहे ते, बबरू छोटंसं बाळ आहे, म्हणजे बब्बू बब्बू. बघ, पड, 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 पडशील ना तू, पडशील ना बबरू, पडशील. ए शोना, आम्ही याचं नाव शोना ठेवलंय. बघ आता हातावर चालते. ए शोना, अगं कुठं बघ, उंदीर उंदीर आहे उंदीर. आता डोक्यावर, अगो डोक्या थांब की काय करू नको, काय करू नकोस. अगो डोक्यावर. अगो अरे ऐसा कोण करताय भाई? डोक्या डोक्यावर बसता, डोक्यावर बसता. याडो, आवरलं सगळं? आवरलं का? हे जा अंशू, अंशू जा बाळा. खालचं आवरलं? खालचं लादीचं? अगो
काय ग?
बाई, तुझी नख बघ किती लागतात. इथे नको ना राजू, करू दे त्याला काय करायचं, खेळायचं खेळू दे. हा काय म्हणजे परणा गाडा बिल्यावरती याची नख ना उमटून जातील. ऑलरेडी मानेवर झाले. येडू येडू येडू. आता इथून पण वर जायचं का? चल बाबा नको, रिस्कच कोण घेईल. तू घाबरतोय मला माहिती आहे. घाबरतय ते.